हा व्हिडिओ आहे सिमेंटच्या घरात राहणाऱ्यांसाठी. बंगला असो किंवा कितीही मजल्याची इमारत, बऱ्याच वेळा किचन, बाथरूम किंवा टेरेसवर साचलेलं पाणी यामुळे भिंतीत ओलावा निर्माण होऊन भिंती खराब होतात. आपण पाहू शकता बाथरूम, किचनच्या भिंती कशा विद्रूप दिसत आहेत. त्यामुळे घरसुद्धा अस्वच्छ दिसतं. बऱ्याच वेळा या भिंती विशेषतः पावसाळ्यात किंवा किचन बाथरूममध्ये दररोज वापरलेल्या पाण्यामुळे बाराही महिने ओल्या राहतात. सतत ओल्या भिंतींवर कालांतराने खेळती हवा नसेल तर त्यावर अशी बुरशी साचते. ही बुरशी बऱ्याच वेळा आरोग्याची समस्या निर्माण करू शकते. जर आपल्या घरातील भिंतींवर अशा प्रकारची बुरशी येत असेल, भिंती ओलावा धरून खराब दिसत असतील तर घाबरून जायचं काही कारण नाही. हे काम आपण घरीसुद्धा करू शकतो. अगदी सोपं काम आहे. सुरुवातीला या सर्व भिंती स्वच्छ घासून खरडून घ्या. त्यासाठी असा पत्रा वापरा. जेवढी भिंत खराब झाली आहे तेवढीच भिंत व्यवस्थित स्वच्छ केल्यानंतर पॉलिश पेपरने घासा. नंतर एखाद्या जुन्या कपड्याने भिंत पुसून घ्या. आता कोणत्याही कलर पेंटच्या दुकानातून Damp block water proofing solution मागा, ते तुम्हाला देतील. त्यात ही अशी सिमेंटसारखी खरबडीत पावडर व हे प्लास्टिक बॉटलमधील हे सोल्युशन मिळेल. ते घरी आणून एका भांड्यात टाका व हे मिश्रण एकजीव करून व ते ओलावा सदृश्य भिंतीवर पत्र्याच्या साहाय्याने लावा. लावताना हातात ग्लोव्ज घातले तर अधिक चांगलं होईल. चोवीस तासाच्या आत तुमची बुरशी व ओलावा गायब झाल्याशिवाय राहणार नाही.
मी स्वतः याचा वापर केला असून नंतर त्यावर आपण रंगही देऊ शकतो.